हॅलो, तर आज मला रक्षाबंधनच्या shoppingसाठी जायचं होतं. मी आणि लाडू तयार झालो होतो. बघा, लाडूचे पप्पा येत होते घ्यायला. त्यानंतर बाजारात गेलो आणि माझ्या मावस बहिणीच्या मुलीसाठी ना एक ड्रेस घ्यायचा होता, तिथून ड्रेस घेतला, कारण तिचं पहिलंच रक्षाबंधन होतं. लाडूला ती पहिल्यांदा राखी बांधणार होती म्हणून तिला एक ड्रेस घेतला होता. त्यानंतर आम्ही राखी घेण्यासाठी गेलो. खूप गर्दी होती आणि इतक्या व्हरायटीज होत्या राखीमध्ये, मला कळतच नव्हती कोणती घेऊ मी. नंतर लाडूच्या पप्पांना विचारले. नंतर मग मी माझ्या मनाचंच घेतली गणपती बाप्पाची राखी, तुम्हाला लास्टला दाखवेनच. त्यानंतर थोडंसं भूक लागली होती म्हणून वडापाव आणि भजी खाल्ली. आणि हा व्हिडिओ ना पोस्ट करायला मला खूप उशीर झाला आहे. रक्षाबंधन तर होऊन गेलं, पण मी मामाकडे होते, तिकडं अजून कुणाला माहीत नाही माझं यूट्यूब चॅनलचं, त्यामुळे काही एडिटच केले नव्हते तिथं. म्हणून आज घरी आले आणि मग व्हिडिओ एडिट करत होते. तर नंतर ना आम्ही भाजी वगैरे घेऊन आलो होतो, त्यामुळे ना मला उशीर झाला होता. मग लाडूच्या पप्पाने थोडीशी मदत केली भाजी तोडण्यामध्ये मला. आणि हे सगळं पसारा आवरून मग तुम्हाला मी ड्रेस दाखवत होते. तर हा ड्रेस खूप छान वाटत होता तिला, पण काय माहीत मला येईल का नाही म्हणून थोडं भीती वाटत होती. पण ते दुकानदार ते म्हटले होते आठ महिन्याच्या मुलीला येईल म्हणून. आणि त्यानंतर मी जेवण केलं होते, मी डाळ भातच बनवले होते, उशीर झाला होता म्हणून. आणि मी हे गणपती बाप्पाच्या राखी घेतले होते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.